मराठ्यांच्या विरोधात काम करतायत, ते घातपात करायला लागलेत आणि त्यांची पाठराखण करणार. संतोष भाई देशमुखांच्या प्रकरणात सुद्धा तुम्ही असंच केलं. तुम्ही महादेव मुंडे भाई यांच्या प्रकरणात तुम्ही असंच केलं. त्या महादेव गीते यांच्या प्रकरणात असं, ते बियाणे का काय, अहो शेकडो प्रकरणात तुम्ही किती दिवस झाकेणार अजितदादा? म्हणून मी आणखीनही तुम्हाला बोललेलो नाहीये. तुम्हाला फक्त माझी एक सूचना आहे की तुम्ही त्याच्यावर पांघरून घाल नका, त्याला चौकशीला पाठवा. आणि तो कुठं लपलाय ना, काय लपवतो रे ह्यांगाड्या? तो म्हणला ना नार्को टेस्ट करायची, आता कुठं गेला खरकाट्या, कुठं लपतो? चाल, इथं पेड नाही, इथं नार्को टेस्टला निघायचं, आता शानफाना करायचा नाही. कशाला त्या गोरगरीब वंजाऱ्याला रस्त्यावर उतरितो? तू पाप करणार आणि त्यांना फेडायला लावतो का? आता ओबीसीला मध्ये आणतो कशाला? याचा अर्थ तू त्यांना रस्ता रोक करायला लावला, याचा अर्थ तू दोषी. तू दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे, चाल त्या नार्को टेस्टला तिकडं, त्या नळ्यात जाऊन बसू आपण, कोणत्या कोणत्या आहेत त्या मशीनमध्ये. चल, लपू नको रे, हा तुला सुट्टी नाही आता, तिकडं चल. मी माझ्या मराठा समाज इतका चौतळ्याला असून शांत केलाय, कारण इथं आता दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. तू अर्ज लवकर कर, तुला सांगतो लपू नको तिकडं, अजितदादाच्या पदराच्या आडून घे, इकडं अर्ज कर, नार्को टेस्ट कर, चल लवकर.